10-15चे टोळके आज माझ्या एकट्यावर त्यांनी काल हे हल्ला केला. शब्द कोणताच नव्हता, शब्द हाच होता की विस्थापितांचा विषय होता. प्रस्थापित लोकांनी जो मारहाण केली मला, ते प्रस्थापित लोकांनी केले, म्हणजे विस्थापितचं आवाज दाबण्याचा प्रयत्न काल त्या ठिकाणी झाला.
छत्रपती संभाजीनगर येथे सकल मराठा समाजाच्या वतीने एक बैठक बोलावण्यात आली होती. आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपले मराठा बांधवांचे प्रश्न मांडवण्यासाठी ही बैठक होणार होती आणि आपला हक्काचा खासदार त्या ठिकाणी बाबा कोण असावा असा या संदर्भात ती बैठक त्या ठिकाणी बोलवण्यात आली. मात्र आपण जर पाहिलं तर त्या बैठकीमध्ये काल मोठ्या प्रमाणामध्ये राडा सुद्धा झाल्याचं बघायला मिळत आलं. त्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेले आहे. पण त्या ठिकाणी दोन जणांची मारामारी सुद्धा त्या ठिकाणी झाली होती. आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी नेमकं झाले होते. vicky raje आपल्यासोबत या ठिकाणी आपण बघू शकता की त्यांची प्रकृती सध्या चिंताजनक आहे आणि vicky raje यांना त्या ठिकाणी मारहाण झाली होती. हे सुद्धा व्हिडिओच्या दृष्टीतून आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र नेमकं हे एक वाद कशामुळे झाला तर आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सध्या तुमची प्रकृती कशी आहे?
सध्या म्हणजे दुखतंय, पेन होतोय, मानेवर कोणीतरी काल मारलं होतं पाठीमागं, मान दुखते, डोकं दुखू लागले, पोटाचा प्रॉब्लेम.
नेमकं झालं कशामुळे होतं नेमकं? कारण की तुम्ही चर्चा करत होतात, चर्चेत तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही तुमचं मत मांडलेलं होतं, इतर जणांची मतं त्या ठिकाणी मांडल्या जात होते. आणि नेमकं अचानक असा काय शब्द झाला तो की एवढा तुमचं लगेच हे मारामारीच्या टोकापर्यंत पाऊल गेलं म्हणून?
शब्द कोणताच नव्हता, शब्द हाच होता की विस्थापितांचा विषय होता. कारण सर्वसामान्यांची जी लढाई आहे, सर्वसामान्य विस्थापितांची जी लढाई आहे, म्हणजे माझं एक म्हणणं होतं की शेतकरी पुत्र असो, विस्थापित लोक असो, विद्यार्थी असो किंवा युवक असो, कोणते सर्वसामान्य जे लोक आहे त्यांचे जे जर नावं आपल्याकडे आले लोकसभेच्या रिंगणामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या, तर ते सर्व नावं आपण मनोजदादांकडे पाठवू. मनोजदादा ज्या नावामधून, म्हणजे कोणताही उमेदवार असो, मला कोणत्याही उमेदवाराचा असा विरोध नाही कोणत्या गोष्टीचा, पण त्याचं जर नाव दादांनी घोषित केलं त्याच्या पाठीमागं आपण एक ठामपणे आपण एक उभा राहिलं पाहिजे, अशी भूमिका माझी त्या ठिकाणी होती. म्हणजे सर्वसामान्याची भूमिका तळागाळातील जे नेतृत्व पाहिजे आपल्याला त्या पद्धतीमध्ये, म्हणजे समाजाचा कशा पद्धतीत तो संसदेमध्ये प्रश्न मांडू शकतो, कशा पद्धतीत आपल्याला आहे, कोणत्या पात्रता त्या त्या उमेदवारामध्ये पाहिजे, अशा सर्व गोष्टींची एक परिपूर्ण चर्चा कालच्या बैठकीत मी दिली. त्यावेळी
पण तुम्ही manoj jarange patil यांच्या निकट जवळची तुम्ही बघायला मिळालेले आहेत. क्रांती चौकाचं उपोषण असेल, त्या ठिकाणचं आंदोलन असेल, तुम्ही वारंवार ते मराठा समाजाचे प्रश्न त्या ठिकाणी मांडलेले आहे. मात्र कालच असं काय झालं होतं की तुम्ही सगळे मराठा बांधवच त्या ठिकाणी होतात, नेमका असा कोणता शब्द झाला की ज्यामुळे मारहाणीवर सगळं यावं लागलं?
शब्द एकच झाला की विस्थापित मराठे गरजवंत मराठे, हा शब्द त्या ठिकाणी लागला गेला. प्रस्थापित लोकांनी जो मारहाण केली मला, ती प्रस्थापित लोकांनी केली, म्हणजे विस्थापित आवाज दाबण्याचा प्रयत्न काल त्या ठिकाणी झाला. मला एक सांगा ना, सर्वसामान्यांचे आपण ज्यावेळेस प्रश्न मांडतोय तो आवाज कुठेतरी दाबला जातोय. आज महाराष्ट्रातला माझा जर आवाज दाबला तर महाराष्ट्रातले कित्येक विस्थापित जे युवक आहे, जे आपले विद्यार्थी, त्यांचे प्रश्न आहे ते कोण सोडवतील? आज हे प्रस्थापित, आज बघा 10-15चे टोळके आज माझ्या एकट्यावर त्यांनी काल हे हल्ला केला.
नेमकं तुम्ही जर पाहिलं तर ते विनोद पाटील यांच्या वाळू जी आहे ते निकटी जवळचे आहे त्यांच्या आणि जवळचे त्यांच्या फेसबुकवर बघितलं आपण, असं वाटतं का बाबा कोणाच्या सांगण्यावरून तुम्हाला मारहाण झाली म्हणून असं तुम्हाला असं आरोप असं काही म्हणता येईल का?
ते सांगू शकत नाही, पण जे होऊ शकतं सांगता येऊ शकत नाही, कारण कशा पद्धतीने नाही, डाऊट तर 100%, कारण हा प्लॅनिंग केलेला आहे, कोणीतरी याच्या पाठीमागे कोणतरी आहे, पण आता निष्पन्न होईल.
तुम्हाला म्हणजे तुम्हाला डाऊट आहे समजा?
आता बऱ्याचशा गोष्टी आता डिस्चार्ज झाल्यानंतर कळलंच आपल्याला त्या गोष्टी.
बरं, तुमचं आता मारहाण झाली, सगळं झालंय, आता तुम्ही जरांगे पाटील यांची भेट घेणार आहात का? तुम्ही एकंदरीत सगळ्या प्रकरण सांगणार आहात का?
100% दादांना हा विषय कळालेला आहे. दादांचे काल 2 फोन आले मला, दादांनी सांगितलं तर दादा येतील किंवा बघू, डिस्चार्ज झाल्यानंतर मी दादांशी भेट,
म्हणजे त्यांनी असं की ते भेटून येऊ शकता समजा.
दादा येऊ शकतात भेटायला.
पण तुमची आता पुढची दिशा कशी असणार आहे, काय करणार तुम्ही पुढे आता बाहेर?
आता ह्या पुढे डिस्चार्ज झाल्यानंतर मी माझी पुढची दिशा ठरवणार आहे की नेमकं काय करायचं पुढे. दादांचा आदेश, दादांचा ज्या गोष्टी आहे, दादांचा काय निर्णय येतो याच्यावर, आणि बाकीचा जो आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचा विस्थापितांचा जो विषय पुढे काय होतो, कशा पद्धतीत होतो, हे डिस्चार्ज नंतर कळेल, कारण आता प्रकृती खूप हे त्या मनस्थितीत नाही सध्या.
खूप खूप धन्यवाद तुमचं, तुम्ही काळजी घ्या. नक्कीच आपण जर पाहिलं तर कालचं जे प्रकरणामधून ज्यांच्यावर जो मारहाण झाली ती vicky राजे आहेत, त्यांनी आता सांगितलं, मात्र मी आता एकंदरीत सगळ्या घटनेचा जो याची जी माहिती जी आहे मी manoj jarange patil यांनी हे विषय माहिती आहे, पण त्यांनी भेटसुद्धा घेणार आहे आणि माझी पुढच्या दिशा जी आहे, माझा प्रकृती ठीक झाल्याच्यानंतर मला डिस्चार्ज मिळाल्याच्या नंतरच मी पुढे दिशा ती पुढे सांगणार आहे. मात्र आता हेच बघणं ह्या प्रकरणाला आता नेमकं manoj jarange patil जे आहेत कशा पद्धतीने बघतील आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराज mahatalks, छत्रपती संभाजीनगर.